सौ स्वाती प्रफुल्ल बोके यांची वडाळीत होते हवा. रॅलीमध्ये हार, फुले आणि औक्षवंत करून मतदारांनी केले स्वागत. अमरावती महानगरपालिकेचा आजपासून प्रचार थांबला असून उद्या म्हणजे दिनांक 15 जानेवारीला मतदान होणार असून निकाल दिनांक 16 जानेवारीला लागणार आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये जुने व नवीन उमेदवारासह नवीन चेहरे या रिंगणात उतरले आहे. अशातच वडाळीत सर्व परिचित असणारे प्रफुल्ल बोके यांची सौभाग्यवती सौ स्वाती प्रफुल्ल बोके ह्या पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात उतरल्या असल्या तरी प्रफुल्ल बोके यांचा राजकारणातील गाढा अनुभव त्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. आज निघालेल्या रॅलीमध्ये विविध पक्षांनी आपले शक्ती प्रदर्शन केले असून असंख्य मतदार व समर्थकासह सौ स्वाती प्रफुल्ल बोके यांनी शक्ती प्रदर्शन केले आहे. एक सच्चा नेता म्हणून आणि वडाळीचे परिवर्तनाची एक आशा म्हणून सौ स्वाती यांच्याकडे बघितले जात आहे. सौ स्वाती प्रफुल्ल बोके ह्या प्रभाग क्रमांक 9 मधून निवडणूक लढवत आहे. मतदारांनी आमचा उमेदवार नक्की निवडून येणार अशी खात्री बाळगली आहे.